नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. रियांश ईशा भाग पाच. ईशा केबिनच्या बाहेर आली आणि तिचं आवरून ईशा घरी जायला निघाली. रियांश सुद्धा त्याच्या केबिनमधून बाहेर आला. त्याच्या कोटची बटणं लावत बाहेर ईशाच्या डेस्कवरती तो पाहत होता. ईशा एकदम शांत आणि थोडीशी उदास होऊन बसली होती. तिचा हात अजूनही खूप दुखत होता. तिचा हात ती हातात घेऊन बसली होती. बाकीचा सगळा स्टाफ केव्हाच घरी गेला होता. पण ईशा एकदम शांत, स्तब्ध होऊन बसली होती. तिच्या डोळ्यातना अश्रू ओघळत होते. आज झालेला प्रसंग तिला आठवत होता. तिथे पिऊन आला आणि ईशाला म्हणाला, मॅडम ऑफिस बंद करायचं आहे, तुम्ही प्लीज जा आता. ईशा म्हणाली, सॉरी, जाते मी. हे सगळं लांबून रियांश पाहत होता. आज त्याच्यामुळे ईशा खूप हर्ट झाली होती. ईशा बाहेर आली आणि स्टॉपवरती उभी राहिली. ईशाला तिच्या आईने फोन केला. ईशा, अगं कुठं आहेस तू? सहा वाजेपर्यंत येते असं सांगून गेलीस ना मला? अगं आता सात वाजलेत, अजून कशी नाही आली आलीस? आणि बस भेटत नसेल तर रिक्षा करून ये. तेवढ्यात बाबा पण घरी आले. ईशाच्या आईला ते म्हणाले, काय गं अजून ईशा आली नाही का? ईशाची आई म्हणाली, अहो हे काय, ते तीच बोलत आहे फोनवर. ईशाचे बाबा म्हणाले, ईशाला म्हणावं बस भेटत नसेल तर रिक्षाने ये बाळा. का मी न्यायला येऊ तिला? विचार तिला, नाहीतर मी तिला आणायला जातो. ईशा तिकडूनच म्हणाली, नाही बाबा, नका येऊ तुम्ही. एवढ्यात ईशाची बस पण आली. ईशा बसमध्ये बसली आणि आईला म्हणाली, आई मी येते, मला बस भेटली आहे. तिने फोन ठेवला. आज झालेला प्रसंग तिच्या डोळ्यात समोरून जातच नव्हता. रियांश सुद्धा घरी आला. त्याचं आवरलं, थोडासा बाहेर ब्रिजवरती जाऊन उभा राहिला. त्याच्या बंगल्याच्या बाहेरच मोठा असा ब्रिज होता. रियांश मनातच म्हणाला, आधी इतक्या चुका करायच्या आणि नंतर मलाच ॲटिट्यूड दाखवायचा. समजते कोण ही मुलगी स्वतःला? रियांशला मान्यच करायचं नव्हतं की त्याचीही थोडीशी चूक आहे.
ईशा चुकली असेल पण रियांशही चुकलाच होता. ईशा घरी आली. तिचा चेहरा पडला होता. रडून रडून अगदी कोमेजून गेली होती. ईशाच्या आईने ईशाकडे पाहिलं. आईला पटकन कळलं की नक्कीच काहीतरी झालं आहे. माझी ईशा एवढ्या शांततेत घरी कधीच येणार नाही. आल्या आल्या मला एक तरी मिठी ती मारणारच आणि नेहमी माझ्याकडे हसूनच बोलणार, माझी चेष्टामस्करी करणार. ईशाच्या आईने ईशाला दोनदा आवाज दिला. ईशाने तो आवाज ऐकलाच नाही. आईने ईशाच्या डोक्यावरती हात ठेवला. ईशाला म्हणाली, काय झालं आहे ईशा? अगं नेहमी बाहेरून आलीस ना हसत खेळत येणारी, आईबरोबर गप्पा मारणारी ईशा तुझ्या ऑफिसमध्येच ठेवून आलीस की काय? ईशा तिथेच बसली. आईला म्हणाली, अगं आई, काही नाही झालं गं. ते आज पहिलाच दिवस होता ना, त्यामुळे कामाचं थोडंसं वर्कलोड झालं. ईशाची आई म्हणाली, खोटं. ईशा, माझ्याजवळ खोटं बोलायचं नाही. काय झालंय ते मला खरं खरं सांग. ईशाला आईने जवळ घेतलं आणि तिच्या हाताला धरलं. ईशाला खूप त्रास व्हायला लागला. ईशा जोरात म्हणाली, आई गं. आई म्हणाली, अगं ईशा, काय झालंय तुझ्या हाताला? हात एवढे काळे निळे कसे काय पडले? आणि हे व्रण असं का दिसतंय कोणीतरी तुझ्या हाताला एकदम जोरात पकडलेलं आहे? अगं जाताना तर चांगली होतीस ना तू, मग हे अचानक कसं काय झालं तुला? तुझ्या कामावर काय झालं आहे का? ईशा, मला खरं खरं सांग. ईशा आईला बोल बिलगून रडायला लागली. आई ईशाला म्हणाली, ईशा शांत हो. आणि काय झालंय मला नीट सांग. ईशानी आईला आज काय झालं ते सांगायला सुरुवात केली. आई पण ऐकून दंगच राहिली. आई म्हणाली, नशीब तुझे बाबा आता घरात नाहीत. नाहीतर उद्या तुला त्यांनी कामावर पाठवलंच नसतं. आणि ईशा, तुला जर तिथे खूप त्रास होत असेल तर तू तो जॉब सोडून दे. पण माझा एक सल्ला तुला आहे, ऐकशील का? ईशा म्हणाली, आई सांग ना. काय आहे? तूही त्या मुलाला सिद्ध करून दाखव.
की तुझ्यामध्ये खरंच ते गुण आहेत आणि तू त्या नोकरीच्या पात्रतेची आहेस. त्याला बोलण्याची एक संधीसुद्धा तू देऊ नकोस. आणि जोपर्यंत स्वतःला सिद्ध आपण करत नाही तोपर्यंत आपलं रणांगण आपण सोडायचं नसतं. माझ्या मुलीची काय पात्रता आहे हे माझ्याशिवाय इतर कोणाला माहीत पण नाही. आणि मला माहीत आहे माझी मुलगी किती हुशार आहे. ती अशी मुळूमुळू रडत बसणारी नाही. ईशा, तूही त्याला दाखवून दे की तू पण ईशा देसाई आहेस. आईच्या बोलण्याने ईशाला थोडंसं बळ मिळालं. ईशाने डोळे पुसले आणि आईला म्हणाली, आई, आता तू म्हणतेस ना तर माझ्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण झाला आहे. आता माझ्याकडून एक चूक पण होणार नाही. ईशा तिचं आवरायला गेली. जेवण झाल्यानंतर ईशाच्या आईने तिला जवळ घेतलं आणि तिच्या हाताला तिने मलम लावलं. ईशाचं दुखणं थोडंसं कमी झालं होतं. ईशाचे बाबा पण घरी आले. ईशा झोपली होती. बाबा आईला म्हणाले, ईशा झोपली का गं? आई म्हणाली, हो, आत्ताच झोपली. उद्या तिला जॉबला जायचंय, लवकर उठावं लागेल म्हणून लवकर झोपली आहे. बाबा म्हणाले, ठीक आहे. सकाळी ईशाला वेळेत जाग आली आणि एक चमक तिच्या चेहऱ्यावर होती. कालसारखी मरगळलेली अजिबात दिसत नव्हती. आईला म्हणाली, आई, मी जाते हां. आई म्हणाली, हो, सावकाश जा आणि लवकर घरी ये. कालसारखा उशीर करू नकोस. ईशा म्हणाली, हो आई. ईशा बस स्टॉपवर होती. आज एक तास आधीच ईशा ऑफिसमध्ये पोहोचली. मीटिंगचं मीटिंगचं आणि त्याच्या कामाचं शेड्यूल, सगळ्यांना कॉल करणे हे तिने आल्यापासूनच काम चालू केलं. ऑफिसचा स्टाफ हळूहळू येत होता. प्रत्येकाला ईशाकडे बघून ईशाचं कौतुकच वाटायचं. ईशासोबत बोलावंसं वाटायचं. पण रियांशने खूपच स्ट्रिक्ट वातावरण तयार केलं होतं ऑफिसमध्ये. तरीही एक मुलगी हळूहळू तिच्या दिशेने आली. ईशाच्या ईशाचं काहीच लक्ष नव्हतं. ती तिचं काम करण्यात मग्न होती. ईशासमोर तिने हात पुढे केला. ईशाला म्हणाली, हाय, how are you? माझं नाव आरोही आहे. तू सरांची पर्सनल असिस्टंट म्हणून जॉईन झालीस ना? ईशा म्हणाली, हो, मी कालच बोलणार होते तुझ्यासोबत.
पण कालचा पहिलाच दिवस होता ना तुझा, आणि तोही असा गेला. म्हटलं तुझा मूड ऑफ असेल म्हणून म्हटलं उद्या बोलावं. नाव काय आहे तुझं? ईशा म्हणाली, माझं नाव ईशा आहे. Nice to meet you Isha. Isha तिला म्हणाली, तुझं काय नाव आहे? ती म्हणाली, आरोही. ईशा पण तिला म्हणाली, nice to meet you Aarohi. Riyansh तिथून चालला होता त्याच्या केबिनमध्ये. दोघींकडे पण त्याने पाहिलं. आरोही लगेच तिच्या जागेवर जाऊन बसली. ईशाच्या डेस्कवर रियांशने कॉल केला, ईशा आतमध्ये ये. ईशा म्हणाली, येस सर, येते. ईशा सगळे नोट्स घेऊन आतमध्ये गेली. त्याच्यासमोर तिने मीटिंग फिक्स केलेले कॉल आणि आज त्याची एकासोबत मीटिंगचं शेड्यूल आणि टायमिंग फिक्स केलेलं सगळं त्याच्या कानावरती घातलं. रियांशला तिला काय बोलावं काही समजतच नव्हतं. इतकी शार्प होती ईशा. ईशाने त्याला संधीच दिली नाही पुढे बोलण्याची. रियांश तिला म्हणाला, ओके. रियांश म्हणाला, ईशा मला एक फाईल हवी आहे. वरती डेस्कमध्ये एक फाईल ठेवली आहे, ती प्लीज मला काढून दे, रेड कलरची. त्या फाईलमध्ये सगळे इम्पॉर्टंट नोट्स आहेत जे आज मला ह्या क्लायंट अटेंड करताना खूप फायद्याचे ठरतील. ईशाने वरती कपाटाकडे पाहिलं तर ते खूप उंच होतं. ईशाचा हात तिथपर्यंत पोचणं शक्यच नव्हतं. ईशाने हात उंचावला पण तरीही तिचा हात काही पोचेनासा झाला. ईशा मनातच म्हणाली, काय काम सांगितलं आहे यांनी मला. रियांश तिला म्हणाला, ईशा दे लवकर, उशीर होतोय मला. ईशाने तिथे शेजारी होता तो स्टूल घेतला. स्टुलावरती चढली. फाईल काढली तिने. फाईल तिच्या हातात होती आणि पटकन तिचा पाय सरकला आणि ती जोरात पडणार तेवढ्यात रियांशने पळत जाऊनच तिला उचलून घेतलं. आणि तिने डोळे घट्ट बंद केले. पडणार या भीतीनेच तिच्या हातातली फाईल तिने टाकून दिली. फाईलची सगळी कागदं त्या दोघांवरती पडून इकडे तिकडे अस्ताव्यस्त झाली.
ईशाने रियांशच्या कॉलरला घट्ट पकडून ठेवलं होतं. एवढ्या एसीमध्ये सुद्धा ईशाला घाम आला होता. रियांशने तिला खाली ठेवलं आणि तिला म्हणाला, एक काम सुद्धा तुला नीट जमत नाही. सगळं काम वाढवून ठेवायची सवय दिसते तुला. ईशा म्हणाली, सॉरी सर. मनातच म्हणाली, असा कुठला दिवस येणार आहे जे मी या खडूसला सॉरी म्हणणार नाही. रियांशने वाकून सगळी फाईलची कागदे भरायला सुरुवात केली. ईशा सुद्धा पटकन तिथे वाकली तर रियांशच्या डोक्याला तिची जोरात टक्कर झाली. रियांश तिथेच डोकं पकडून ओ मम्मा, ओ my God. तिथेच डोकं पकडून विव्हळायला लागला. ईशाला म्हणाला, काय चाललंय तुझं? मुद्दाम करतीयस ना? माझा कालचा बदला आज घ्यायचा विचार दिसतोय तुझा. ईशा म्हणाली, सॉरी सर, पण मी तरी काय करू? चुकून झालं माझ्याकडून. सॉरी. ईशा त्याला म्हणाली, बघू मला हात बाजूला घ्या. रियांश म्हणाला, असू दे. तू त्या फाईलची सगळी इम्पॉर्टंट कागदं गोळा कर. माझी मीटिंग आहे एका तासाने. ते लोक येतीलच. माझं काहीच प्रिपरेशन झालं नाही. आता लागल्यामुळे मला खूप दुखत आहे. असं म्हणाला आणि त्याच्या चेअरमध्ये जाऊन बसला. ईशाने तेवढ्यात सगळी कागदं गोळा केली आणि त्याच्या फाईलमध्ये ठेवली. रियांशने डोक्याचा हात काढला आणि पाण्याचा ग्लास हातात घेतला. तेवढ्यात ईशा फाईल घेऊन तिथे आली आणि पाहते तर काय, रियांशला चांगलंच डोक्याला टेंगूळ आला होता आणि नेमका समोरच दिसत होता. ईशा म्हणाली, सर, अहो तुम्हाला. रियांश म्हणाला, शटअप. काही बोलू नकोस. आजपासून एवढी चांगली अपडेट राहिलीस आणि आत्ताच तुला गोंधळ घालून ठेवायचा होता. आता एक तासाने ते क्लायंट येतील. मी ज्या नोट्स सांगतो त्या लिहायला बस पटकन. ईशा त्याला म्हणाली, अहो सर, माझं ऐकून तरी घ्या. रियांश परत जोरात तिच्यावर ओरडला, Just shut up, silly girl. ईशाला सुद्धा आता त्याचा रागच आला. बसू देत असंच. आता मीही काही सांगणार नाही. मी सिली गर्ल आहे ना? जाऊ दे, राहू दे. मी सॉरी म्हटले, माझं काम मी केलं आहे.
थोडं तरी ऐकून घ्यावं माणसाने. नुसतं स्वतःचंच खरं करत असतो बघावं तेव्हा. ईशाने तो जे सांगतोय ते लिहायला सुरुवात केली. रियांश डोकं पकडूनच बसला होता. ईशाला थोडं वाईटच वाटलं, कारण की तिच्यामुळे त्याला जोरात लागलं होतं. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, सगळं लिहिलं आहेस ना तू व्यवस्थित? ईशा म्हणाली, हो सर, लिहिलं आहे. तुम्ही पाहिजे तर एकदा चेक करून घ्या. रियांश म्हणाला, बघू. ईशाने त्याच्या हातात नोट्स दिल्या. रियांश म्हणाला, ओके. तेवढ्यात हिमांशू त्या क्लायंटला घेऊन आतमध्ये आला. हिमांशू त्याला म्हणणार, सर तुमच्या डोक्याला. रियांश तेवढ्यातच म्हणाला, हिमांशू कामाचं बोल, आलेत का ते क्लायंट? आता हिमांशू तरी काय बोलणार? हिमांशू म्हणाला, हो आले आहेत. हिमांशू, दहा मिनिटांनी त्यांना आतमध्ये पाठवून दे. हिमांशू रियांशला म्हणाला, सर पण तुम्ही जरा स्वतःचा चेहरा पाहिला असता तर खूप बरं झालं असतं. रियांश म्हणाला, आता काय झालं माझ्या चेहऱ्याला? व्यवस्थित आहे. मला टाइमपास नको आहे कामाच्या बाबतीत. तुम्ही जे सांगितले ते तू कर, तोपर्यंत मी दहा मिनिटं प्रिपरेशन करेल. रियांशचं डोकं पण दुखतच होतं. ईशा मनातच म्हणाली. ईशा, याला जर कळलं ना तुझ्यामुळे याला एवढं लागलंय तर आज तुझी नोकरी गेलीच म्हणून समज. दहा मिनिटांनी क्लायंट आतमध्ये आले आणि ते रियांशकडे पाहतच राहिले. रियांशच्या हातात हात दिला. रियांशला म्हणाले, गुड आफ्टरनून मिस्टर रियांश. रियांशचा अवतार बघून त्यांना पण थोडं थोडं हसू येत होतं. रियांश फक्त आणि फक्त कामाचं त्यांच्याशी बोलत होता. एक क्लायंट म्हणाले, ठीक आहे मिस्टर रियांश, आम्ही तुमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार आहे, पण आमच्या कंपनीत पाच दिवसाच्या कॅम्पमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करावं लागेल. तुमच्यासोबत एक गर्ल पार्टनर असलीच पाहिजे. हा खेळाचा रूल आहे. आणि त्या खेळामध्ये वेगवेगळ्या बिझनेसमधले मी लोक बोलवले आहेत, ते सुद्धा त्यांच्या पार्टनरसोबत येणार आहेत. जर तुम्ही हा खेळ जिंकलात तर मी तुमच्या कंपनीत इन्व्हेस्ट करायला तयार आहे. रियांश म्हणाला, what what is nonsense, मी कुठलाही खेळ खेळणार नाही. इन्व्हेस्टर म्हणाले, मग आम्ही सुद्धा इन्व्हेस्ट करू शकत नाही. तुम्ही गेम जिंकलात तरच आम्ही तुमच्या कंपनीत इन्व्हेस्ट करणार. बोला, तुम्हाला मान्य आहे का?
तुमचा निर्णय आम्हाला आत्ताच हवा आहे. तुमच्यासारख्या पाच कंपन्यांचे सीईओ हा गेम खेळण्यासाठी तयार आहेत. गेम काय खूप अवघड नसणार आहे, अगदी सोपा असणार आहे. पण तुमच्यासोबत फिमेल पार्टनर हवी. रियांशच्या अगदी जवळ जात ते त्याला म्हणाले, मिस्टर रियांश, तुमची गर्लफ्रेंड पण चालू शकते. रियांशने डोळेच मोठे केले. बोला मिस्टर रियांश. रियांशने हिमांशूला आतमध्ये केबिनमध्ये बोलवून घेतलं आणि म्हणाला, मी हिमांशूसोबत येईल. हिमांशू माझा पार्टनर असेल. चालेल का तुम्हाला? इन्व्हेस्टर म्हणाले, अजिबात नाही. आम्ही तुम्हाला काय म्हणालो सर? तुमच्यासोबत फिमेल पार्टनर हवी आहे. काही घाई नाही. उद्यापर्यंत तुमचा जो काही निर्णय असेल तो मला कळवा. नाहीतर तुमच्याऐवजी दुसरी कंपनीसुद्धा या संधीची वाट पाहत आहे. Good bye mister Riyansh. उद्यापर्यंत तुमच्या कॉलची वाट पाहिली जाईल. आणि ते इन्व्हेस्टर निघून गेले. रियांश रियांशने डोक्यालाच हात लावला आणि खुर्चीत बसला. ईशासुद्धा तिचं काम करायला बाहेर गेली. केबिनमध्ये रियांशला भेटायला हिमांशू आला. हिमांशू रियांशला म्हणाला, मग सर, काय डिसिजन आहे तुमचा? रियांश म्हणाला, मला तर काहीच सुचत नाही. काय करू? जरी गेलो नाही तरी माझंच नुकसान आहे. एवढी मोठी संधी आपल्या कंपनीसाठी आलेली मी गमावून बसेल. हे लोकांनी सुद्धा आता काय अशी अट ठेवली आहे काय माहिती. रियांश हिमांशूला म्हणाला, हिमांशू, माझं खूप डोकं दुखत आहे. हिमांशू त्याला म्हणाला, सर, डोकं दुखाय दुखल नाही तर काय होणार दुसरं? मगाशी तुम्हाला काही लागलंय का? रियांश म्हणाला, हो लागलंय. हिमांशू म्हणाला, काय लागलं? रियांश त्याला सांगणार इतक्यात त्याला म्हणाला, काही नाही, जाऊ दे. पण का असं म्हणतोयस? हिमांशूने त्याचा एक फोटो काढला आणि त्याला दाखवला. सर, तुम्हाला डोक्याला टेंगूळ आला आहे. त्यामुळे तुमचं डोकं दुखत असेल कदाचित. पण काही काळजी करू नका. थोडा वेळ दुखेल आणि थांबेल. रियांश मनातच म्हणाला, खरंच ही ईशा म्हणजे ना आफत आहे. त्या इन्व्हेस्टरसमोर मी अशीच मीटिंग अटेंड केली तरीच ते मधून मधून माझ्याकडे पाहून हसत होते. <laughs> ईशा, आता तुला सोडणार नाही. याची शिक्षा तुला भोगावीच लागणार.
पुढच्या भागात पाहू ईशाला रियांश काय शिक्षा देणार आहे ते. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.